काय पाटीलच हाडूक भीतीला हायका बघा झाला नमस्कार मित्रांनो रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मी स्वागत करतो आपण देत असलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल माझा उत्साह वाढतोय बरं मित्रांनो असाच आपलं प्रेम असू द्या असाच आपला रूपी आशीर्वाद असू द्या का जेणेकरून माझं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी मला गरज आहे आपल्या लाईक सबस्क्राईब शेअरची ही विनंती सर्वप्रथम मी आपणास करतो आणि चांगल्या चांगल्या विषयांना हात घालून चांगले चांगले विषय तुमच्यासमोर मांडावे सर्वप्रथम मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की मी कोणत्याही जातीचं समर्थन करत नाही मी कोणत्याही धर्माचं समर्थन करत नाही मी कोणत्याही पक्षाचं समर्थन करत नाही मी कुणालाही कोणत्याही परिस्थितीला बांधील नाही त्यामुळं मी जे काही माझं वक्तव्य जे काही मी बोलतो ते माझं स्वतःचं वैयक्तिक मत असतं फक्त तुम्हाला तुम्हाला पटो अथवा न पटो पटलं तर लाईक करा नाही पटलं तर कमेंट करा ठोकून काढा काटी घेऊन येताल वर अहो <laughs> शब्दानं ठोका आम्ही सुधरू आमच्या जर चुका होत असेल नक्की आम्ही सुधरू पण तुम्हाला खरं सांगू अल्पा अहो इनमिन अर्धा दिवस झाले आपलं चॅनल सुरू होऊन आपण एवढा प्रतिसाद आज जवळपास दोन अडीच हजार व्ह्यूजपर्यंत आपण आलेलो आहोत हे सर्व आपल्या सर्वांच्या आशीर्वादाचं फळ आहे आणि कुठेतरी तुम्हाला पटतं आहे की मी सत्य बोलतो आहे मी जे काही बोलतो ते सत्य बोलतो कारण गेली पस्तीस वर्ष मी रा राजकारणामध्ये काम करतो आहे मित्रांनो आता विषय फार मजेशीर मी आज घेतलेला आहे बरं बामणाचा हाडूक भीतीला मी आईला विचारायचं अगं सर्व लोक असे का म्हणतात बामणाचा हाडूक भीतीला बामणाचा हाडूक भीतीला नसावं बामणाचा हडूक भीतीला नसावं काय काय कारण काय आई म्हणली मलाही माहीत नाही पण म्हणतात की बामणाचा हाडूक भीतीला नसावं मग मात्र मला प्रश्न पडला नसावं का असावं मी दोन्ही बाजूने विचार करायला लागलो बरं ते काय असेल त्याचा काय अर्थ असेल ते असू असू द्या एक म्हण आहे म्हणून आपण त्याचं हिडिंग घेतलेलं आहे बाकी मुद्दा हा आहे की आपल्याला विषय हा मांडायचा आहे की गेल्या दोन ते तीन दिवसापासून बामणी कावा बामन ब्राह्मण हा शब्द जरा फारच चर्चित येतो मित्रांनो आणि एका दृष्टीनं ब्राह्मण समाजाचे प्रश्न काय आहेत एका दृष्टीनं ब्राह्मण समाजाच्या उणीवा काय आहेत आणि एका एकादृष्टीमुळे समाजाकडं लक्ष तरी गेलं राजकारण्यांचं ही सर्वात मोठी जमेची बाजू आहे आणि दुसरी गोष्ट सांगू या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री ब्राह्मण मनोहर जोशी साहेब स्वर्गीय मनोहर जोशी त्यांना आपण श्रद्धांजली अर्पण करूया देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणून इथं काम के केलं ब्राह्मण आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अनेक मोठ्या मोठ्या पदावर ही ब्राह्मण च वर्चस्व राहिलेलं आहे मग त्याचा अर्थ असा नव्हे की संपूर्ण राजकारण ब्राह्मणांनी व्यापलेलं आहे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये किती ब्राह्मण आमदार आहेत सांगावं मला राजकारणामध्ये संस्थेमध्ये कारखान्यामध्ये सरकारी कार्यालयामध्ये जिकडे तिकडे तुम्हाला ब्राह्मण हे मॅक्झिमम सिनियर क्लर्क क्लर्क कारकुनी आणि बाबूगिरी याच्या पलीकडं हा मध्यमवर्गीय ब्राह्मण समाज नाही गेलेला पण जो उच्चवर्णीय ब्राह्मण समाज आहे तो परदेशात गेलेल्या पुण्याच्या सदाशिव पेठेमधला खरा ब्राह्मण आज सदाशिव पेठेतून बाहेर पडलेला आहे पुण्याच्या सदाशिव पेठेमधला पानसेचा मुलगा अमेरिकेत आहे आणि हे पानसे कुठे आहेत वृद्धाश्रमात आहेत वैद्याचा मुलगा इंग्लंडमध्ये आहे वैद्य कुठे आहेत वृद्धाश्रमात आहेत मग वैद्यांची तब्येत बिघडली वृद्धाश्रमाच्या मालकानं वैद्यांच्या मुलाला लंडनमध्ये फोन केला अरे बाळ तुझ्या वडिलांचं सिरियस झाले काल रात्री ते गेले त्यानं सांगितलं की मला तर आता काही येणं ना शक्य नाही मी तुम्हाला ताबडतोब अकाउंटला पेमेंट टाकतो तुम्ही त्यांचे सर्व कार्य करा मी थोडक्यात त्यांनी सांगितले की मुंडणे तुम्हीच करा श्राद्धेत तुम्हीच घाला पिंडदाने तुम्हीच करा आणि रडत आहे तुम्हीच बसा मला वेळ नाही ही आहे ब्राह्मणांच्या समाजाच्या आजकालच्या परदेशात गेलेल्या तरुण मुलांच्या शोकांतिका आहे मी अनेक वृद्धाश्रमात गेलो बहुतेक ठिकाणी मला वृद्धाश्रमातमध्ये वैद्य जोशी कुलकर्णी पानसे मग मी विचारलं आजोबा मुलगा कुठं असतो हो हो तो, तो दुबईत असतो म्हणलं किती मुलं आहेत तर म्हणले आम्हाला एकच मुलगा आहे मुलगा एकच तो सुद्धा परदेशला आणि पैसे पाठवतो म्हणजे पैशाचा काही प्रश्न नाही हो म्हणजे तो, तो आमच्या वृद्धाश्रमाला भरपूर दानधर्म करतो पण तुम्हाला खरं सांगू म्हणले आम्हाला वाटत होतं म्हणले की मुलगा मुलांना शिकावं हो, आम्हाला सांभाळावं हो, म्हातारपणाची काठी बनावी पण नाही होते आमच्या नशिबात म्हणून ती माय मावशी जोरजोरानं रडायला लागली त्या मुलाचे वडील रडायला लागले की आम्हाला जीवनात कोणता आनंद नाही फक्त जीवन परमेश्वरानं दिलेले आहे जगायचं म्हणून आम्ही जगतोय या वृद्धाश्रमात आम्ही आमचे उर्वरित आयुष्य काढतोय या पलीकडं काही नाही ही आहे उच्च वर्णीय ब्राह्मण समाजाची खरी शोकांतिका आता कोणाला पटो या न पटो पण तुम्हाला खरं सांगू ब्राह्मण समाज ब्राह्मणाबद्दलच्या चर्चा आणि दुसरी गोष्ट ब्राह्मण समाजाबद्दल एक विश्वास दिला जातो विश्वास आपण जर कुठं किरायाने जागा मागायला पुण्यात सदाशिव पेठेत किंवा पुण्यात अजून कुठं किंवा पूर्ण महाराष्ट्रात कुठं जरी एखादं किरायची जागा मागण्यासाठी आपण जात असलो आणि त्यांना जर सांगितले की मी ब्राह्मण आहे लगेच ते तुम्हाला फ्लॅट दाखवणार लगेच ते तुम्हाला जागा दाखवणार एवढा विश्वास या ब्राह्मण समाजावर आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज ब्राह्मण समाजाची जी शोकांतिका मला तुमच्यासमोर मांडायची आहे की ब्राह्मण समाजामध्ये आज मिडल क्लासच्याही खाली म्हणजे अत्यंत मध्यम वर्गीयाच्याही खाली उच्च शिक्षित झालेले तरुण एम बी ए झालेले तरुण पेट्रोल पंपावर डिझेल टाकायला आहेत फार फार तर नोकरी काय तर एखाद्या संस्थेत क्लर्क कोण मेकॅनिक आहे कोण पंक्चर काढतो आहे अहो पुण्यामध्ये काय मुंबईमध्ये मी पाहिलेले कित्येक जोशी हेअर कटिंग सलून आहेत एक तर ह्या समाजाला कुठलं आरक्षण नाही तर या समाजाला राजकारणात कोणी स्थारा देत नाही कारण नितीनजी गडकरी साहेबांनी जाहीरपणे एकदा स्टेजवर सांगितलं होतं की मी आणि देवेंद्र फडणवीस हे एक अपवाद आहेत म्हणले आम्ही राजकारणामध्ये काहीतरी करतो पण आमच्या बामण्यांना राजकारणात कोणी विचारत नाही म्हणून मी माझ्या पुढच्या मुलांना पिढीला सांगितलेलं आहे राजकारणात यायचं नाही मी तुम्हाला नगरसेवकसुद्धा करणार नाही हे जाहीरपणे नितीन गडकरींनी सांगितलेल्या मुलांना कारण एक तर दोन टक्के ब्राह्मण त्याच्यातला अर्धा टक्के आता बाद झाला त्या अर्धा टक्क्यामधले पाव टक्के त्यातले जे टक्के आहेत पाव टक्के ज्या मुली आहेत ब्राह्मण समाजाच्या त्या इतर समाजाबरोबर लग्न करून निघून गेल्या पाव टक्क्यांनी ब्राह्मण समाजाच्या मुलीशी लग्न केलं म्हणजे दोन टक्क्यांमधल्या अर्धा टक्का संपला आता राहिला दीड टक्का ब्राह्मण मग ह्या दीड टक्का ब्राह्मणाला हे अठ्ठावीस टक्के तीस टक्के मराठ्यांनी घाबरण्याची गरज काय हो काहीच गरज नाही आणि खरं तर माझं असं मत आहे की हे राजकारण ह्या दोन तीन दिवसाचं राजकारण आपण पाहिलं आणि वैयक्तिक देवेंद्र फडणवीसवरचा जो रोष या राजकीय व्यक्तींचा आता ह्याच्यामध्ये कोणतं षडयंत्र आहे काय नाही काय ह्याच्या आपल्याला मला त्यात खोलवर जायची माझी इच्छा नाही आहे पण जे काही चाललं आहे ते कोणत्याही समाजाचा माणूस असू द्या मी अनेक समाजाच्या व्यक्तींशी चर्चा केली दोन तीन दिवसात त्यांनी सांगितले की हे चुकीचं आम्हाला नाही आवडलं मग ते कोणत्याच समाजाचा असो त्याचा सन्मान हा केलाच पाहिजे आणि काल ज्यावेळेस टी व्हीमध्ये साहेबांनी माफी मागितली दिलगिरी व्यक्त केली खूप हायसं वाटलं खूप चांगलं वाटलं की ह्या दि मनाचा दिलदारपणा आहे त्यांचा त्यामुळं मी मनोज जरांगेंचं अभिनंदन करू इच्छितो की तुम्ही तुमच्या तुम्हाला तुमची चूक समजली की आपण काहीतरी चूक केलेली आहे अहो चूक केली हे समजणं हे सुद्धा फार मोठं मनाचा अवधारी आहे त्यामुळं काल केसरकर का साहेबांनी त्यांचे आभार व्यक्त केले की तुम्ही झालेली चूक मान्य केली आणि जाहीरपणे देवेंद्रजी फडणवीस साहेबाची माफी मागितली चांगली गोष्ट झाली यामुळं आता फडणवीस साहेबाच्या मनातून थोडंसं साहेबाबद्दलचा राग कमी झाला असेल आणि नक्कीच ते स त्यांना माफ करून टाकतील असा एक माझा अंदाज आहे हां असं हे राजकीय सोयीचं गणित आहे आता शेवटी ब्राह्मण समाजाकडं कसं पाहतात लोक आता सहजरी कुणी भेटला मित्र आणि तो जर ब्राह्मणाचा असला त्याला नावानं नाही हाक मारणार ए ब्राह्मणा अरे इकडे ना हॉरी ऑफिसमध्ये दोन टेबल असतात एक कदमाचा टेबल क्लर्क दुसरा टेबल जोशी सिनियर क्लर्क समजा जोशीकडं फाईल अडकली माझ्यासारखा गेला कदमांना भेटला अहो कदम तेवढी माझी तुमच्या सिनियर साहेबांकडं फाईल अडकली हो तेवढं ते काढून द्यायला सांगा ना मग का ते काय म्हणतात त्या बामणाकडं फाईल अडकली का फायल या वा म्हणजे चिकस्क्य करति ह्याचा ह्याचा अर्थ सांगण्याचा अर्थ वेगळा काढू नका तुम्ही अर्थ असा आहे की त्या फाईलच्या प्रत्येक अक्षर वाचणार काय चूक आहे मग हे नियमात बसत नाही मी करू शकत नाही हे म्हणल्याबरोबर त्या ब्राह्मण सिंडर राग येतो दणदणीत लगेच सुरू हे खुडुसेबा म्हणून म्हणजे प्रत्येक ठिकाणी ब्राह्मण समाजाला टिका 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 टीकाला सामोरं जावं लागतं पण तुम्हाला खरं सांगू ब्राह्मण समाजाची आज फार मोठी शोकांतिका आहे की ब्राह्मण समाजातले आज अनेक तरुणांचे लग्न होत नाही आहेत त्यांना मुली मिळत नाही आहेत ते अनाथ आश्रमात जातात आणि परवा तर एका माझ्या मित्रानं मला सांगितलं की व कोणत्याही समाजाच्या असू दे मुलगी आण मला मुलाचं लग्न करायचं बत्तीस हवं लागलं आहे मुलाला मोप पगार आहे म्हणजे अडीच तीन लाख रुपये चांगले आय टी क्षेत्रात आहे मुलगा पण लग्न होत नाही आहे आज मुलींचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत मुलींना वाटतं मुलगा बाहेर पाहिजे पुण्यातली मुलगी पुण्यातला मुलगा पसंत करत नाही लक्षात घ्या मी काय म्हणतो तिला येणार आहे पाहिजे तिला अमेरिकेत राहणार पाहिजे लंडनला पाहिजे ती पहिल्यासरी विचारती मी माझा पासपोर्ट तयार आहे कधी जायचं आहे आपल्याला अशी परिस्थिती आहे मुलींना वाटतं परदेशात जावं सुखानं राजा राणीचा संसार करावा मराठ्यातल्या मुलींना वाटतं मुलगा पुण्यात पाहिजे बरं पुण्यात पाहिजे त्याला शेती पाहिजे शेती पाहिजे गावाकडं घर पण पाहिजे गावाकडं शेती पण पाहिजे पुण्यात फ्लॅट पण पाहिजे त्याला फोर व्हीलर गाडी पाहिजे मग मी लग्न करते हे कुणाची अपेक्षा मराठवाड्यातल्या ब्राह्मणांच्या मुलीची अपेक्षा आता मला सांगा आधीच तर स्ट्रगल करून आईचं मंगळसूत्र गहाण ठेवून वडिलांचा फातर फाटक्या धोतराला ठिगळ लवून लवून मुलानं मुलाला कसं तरी वडिलांनी सत्याारहण करून भडजीपण करून त्याला शिकवलेलं असतंय तो इंजिनियर होतो पुण्यात जातो आता त्यानं मला सांगा फार्म हाऊस कुठून आणायचं त्यानं फोर व्हीलर कुठून आणायची त्यांनी लगेच बरं आज फ्लॅट घ्यायला गेला तर कुठलाही फ्लॅट हा टू बी एच केसुद्धा ऐंशी लाख एक कोटीच्या आसपास आहे लगेच त्या मुलानं सत्तर ते ऐंशी लाख कुठून जमवायचे आज एवढी ती ताकद आहे का ज्यामुळं आज ब्राह्मण समाजाच्या अनेक समस्याला आपल्याला तोंड द्यावे लागायला लागले आणि सर्वात महत्वाचं म्हणजे राजकारण्यांचा ब्राह्मणाकडं बघायचा दृष्टिकोन अहो आम्ही कित्येक निवडणुकीमध्ये आम्ही उदाहरणं पाहिलेली आहेत एक तर ब्राह्मण समाजाला मायजीव घालू देणं आणि बाप भीक मागू देणं अशी परिस्थिती झाली आमची राजकारणात कोणी स्थान देत नाही हे तर जाहीरपणे नितीन गडकरी साहेबांनी सांगितले की आता मुलांना मी सांगितलं आहे की आणि त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे गडकरी साहेबांनी ब्राह्मणांना आरक्षणाची गरज नाही ब्राह्मणांना आरक्षण नको म्हणून ब्राह्मणाला महामंडळ स्थापन करून त्यामार्फत आर्थिक हस्तक्षय देऊन त्या ब्राह्मणांच्या तरुणांच्या हाताला काम द्या हे धोरण नितीन गडकरी साहेबांचं आहे आरक्षण मागितलेलं नाही ब्राह्मणांनी आणि मला वाटत नाही कधी मागतील सुद्धा कारण तो अत्यंत शोषिक समाज आहे तो कधी असा अग्रेसी होऊ शकत नाही कारण सहज बोलता बोलता म्हणतात ते वय हे ते बामण काय करते ह्यात काय ताकत आहे असं का म्हणतात सहज म्हणतात हे त्या ब्रामणाच्या नादी लागू नको बरं का त्याच्या नादू लागायला त्याच्या डोसक्याला कशाला लागतोच म्हणजे ब्राह्मणाला डोसका हे सिद्ध झालं शेवटी ब्राह्मण हा बुद्धिजीवी आहे ब्राह्मण गरीब जरूर आहे पण ब्राह्मण संघटित नाही आहे आज ब्राह्मणांच्या किती सुना सासूसासऱ्याकडे सांभाळतात किती टक्के अहो लग्नाच्या पहिल्याच रात्री नवरदेवाला कानामध्ये सांगितलं जातं उद्या वेगळं राहायचं आहे आपल्याला सा चला सामान आवरायला लागा अशी परिस्थिती आज ह्या सर्व सर्व समाजाची आहे त्यातल्या त्यात पण ब्राह्मण समाजात जास्त आहे एकत्र कुटुंब पद्धती ब्राह्मण समाजातली आता नष्ट होत चाललेली नष्ट एकत्र कुटुंब पद्धती नाही आहे आधीच असतं दीड एक्कर शेत त्याच्यात असतात दोन तीन भाऊ हे जर त्याच्यावर केस करतो तो त्याच्यावर केस करतो ब्राह्मणाचे भौच भा, भाव भौच भावाचे वैरी झालेले आहेत भाऊच भावाशी भांडायला लागलेला आहे भाऊच भावावर भावा केस दाखल करतो आहे अशी परिस्थिती आज ब्राह्मण समाजाची आहे एकीपासून ब्राह्मण समाज दूर झाला ब्राह्मण समाजात संघटित होऊ शकत नाही ब्राह्मण समाजाला राजकारणी लोक गिनत नाहीत ब्राह्मण समाजाच्या तरुणांना स्वतःच्या पायावरच स्वतःच्या हिमतीवरच कष्ट करून कष्टानं वेळप्रसंगी पेपर टाकून हॉटेलमध्ये झाडू मारून अहो परवा तर इंदुरकर साहेबांसाठी नोकऱ्या मिळत नाही तर म्हशी आहेत काय का? कष्ट करून खाण्याची काय भीती आहे तर ब्राह्मण समाजाच्या तरुणाला आरक्षणाची गरज नाही पण ब्राह्मण समाजाच्या तरुणाला आता संरक्षणाची गरज निर्माण झालेली आहे कारण इतर समाजाचे काही अग्रेसिव तथाकथित स्वतःला राजकीय पुढारी समजणारे अनेक चेहरे आता समोर यायला लागलेले आहेत आणि ते जाहीरमध्ये मीडियात धमकी द्यायला लागलेले आहेत हे आम्ही त्यांना घेणत नाही बामणाला काय द्यायचं एवढं एवढं सहज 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 घेतात सहज आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राजकारणी लोकब्राह्मणाला का मोजत नाहीत कारण तुमच्या मत आम्ही तुमचं मत ग्रहितच ठरलो नाही हा ब्राह्मण समाज आम्हाला मतदान करणार नाही हे ग्रहीत धरून ते प्रचाराची व्यूहरचना करतात पैसे वाटपायचा कार्यक्रम जरी संध्याकाळचा असला तरी तेवढी बामन गल्ली सोडा आणि दुसऱ्या गल्लीने जाऊन पैसे वाटा असं जाहीरपणे कार्यकर्त्यांना सांगितलं जातं कारण ते बामणं मध्य देत नाहीत आपल्याला ते संघवाली छड्डीवाले मग तो बिचारा जरी खरा काँग्रेसचा असला तरीही त्याला ते लोक आपला मानायला तयार नाहीत मग ब्राह्मणांनी एकतर्फी त्या राज्यकर्त्यावर प्रेम करायचं की साहेब आम्ही तुमचे आम्ही तुमचे आम्ही तुमचे तुम मग तेव्हा साहेब म्हणतो तू आमचा कदापि नाही तू आमचा होऊ शकत नाही कारण तो ब्राह्मण आहेच एवढा ब्राह्मण समाजाबद्दल रोष कशामुळं हाय जरा चिंतेचा विषय हा विषय गंभीर आहे बरं हा विषय साधा नाही आहे हा विषय गंभीर आहे पण कुठंतरी ह्या दोन तीन दिवसाचे ब्राह्मण समाजाला ट्रोल करण्याचा उद्योग सुरू झालेला आहे काही मोबाईल घेऊन आपले खेड्यापाड्याने फिरलेत बास शिव्या चालू आहेत धना धन शिव्या चालू आहेत त्याही आहे अशी एक मनोमन इच्छा आहे आणि दुसरी गोष्ट आता कुठंतरी आरक्षण मिळालेलं आहे ना मराठा समाजाला जरांगे साहेबांनी सांगावं कारण मनोज जरांगे आज हा आयकॉन आहे मराठा समाजाचा हिरो आहे हिरो अमिताभ बच्चनपेक्षा जास्त टी आर पी कुणाचा असेल तर आमच्या मनोज जरांगे पाटलाचा आहे अहो मला सांगा काय मागणी होती त्यांची सर्वप्रथम माझी काही मागणी नाही म्हणले मराठवाड्यातला जो काही विस्थापित झालेला मराठा समाज आहे की जो एक एकर दोन एक्करवर आपला गुजराण करू शकत नाही अशा ब्राह्मणांच्या तरुणांना कुणबी प्रमाणपत्र द्या आणि त्यांना मोकळं करा एवढंच कार्यक्रम होता पाहता पाहता हे जरांगे साहेब गेले पार सरसगट सगळ्या सोहऱ्यापर्यंत म्हणून काल मुख्यमंत्र्याला म्हणावं लागलं की बाबा आता मर्यादेच्या पुढे चाललेले आहे आता सरकार काय करू शकत नाही तरी सरकारनं खूप काही केलं आज त्यांनी सांगले की चार चार पाच पाच लाख कर्मचारी काम करून हे सगळं डाटा गोळा करणे हे सगळं ॲनालिसिस करणे ह्याचा रिपोर्ट तयार करणे आता हे आरक्षण कितपट आहे हे आरक्षण टिकणारे मिळाले का नाही टिकणारे ह्या वादात मला पडायचं नाही तो विषय माझा नाही पण आरक्षण जर आता काही दहा टक्के तरी मिळालं तर ते मनोज पाटील जरांगे यांचं नक्कीच यश आहे त्यांनी केलेलं कष्ट आहेत नक्की त्यांचं अभिनंदनाच ते पात्र आहे फक्त मनोज जो भुन से गई व से नाही आती थोडी तुम्ही गलती केली आणि तुम्हाला मान्य झाली बरं मला त्याचं कौतुक वाटलं ती गलती तुम्ही स्वतः मान्य केली आणि माफी मागितली मी म्हणलं मला आता तुमच्यामध्ये केजरीवाल दिसायला लागला आहे हां आता मात्र मनोज पाटील जरांगे हे आता राजकारणाकडे कर वळतायत कदाचित उद्याच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर एक मोठं काम करू शकेल कदाचित प्रत्येक मतदारसंघात मनोज पाटील जरांगे उमेदवार उभे करू शकतील कदाचित उद्याच्या महाराष्ट्राचा हा केजरीवाल बनू शकेल आणि झालं तर काय जास्तीचं नशीबाब कोण आता मला सांगा केजरीवाल अण्णा हजारेंच्या तिथं त्या ठिकाणी नियोजनाला होते दिल्ली काबीज केली पंजाब काबीज केलं म्हणजे कोण कुणाचं भविष्य सांगू शकत नाही तसं जरांगेसुद्धा उद्या जर केंद्रीय मंत्री झाले तरी त्यात काही फार विशेष वाटायची गरज नाही जरांगे उद्या महाराष्ट्राच्या मोठ्या पक्षात गेले तिथं एखादा मंत्रीपद भोगलं ते काही फार मोठं वाटायची गरज नाही त्यामुळं पण हे घडलं कसं आओ तो जर एक लाठी हल्ला झाला नसता आंतरवादी सराटीचा तर कदाचित ह्या आंदोलनाकडे सुद्धा कोणाचं गेलं नसतं याला मीडियानं मोठं केलं याला, याला संपूर्ण जगात आज अहो माझं अनेक माझे नातेवाईक परत दिसले आहेत ते फोन करून विचारतात हं मग काय जरांगेचं जो जोरात चालू आहे अरे <laughs> म्हणजे म्हणजे आमचे मनोज पाटील जरांगे किती हाय लेवलला गेलेत बघा तर आपला विषय इकडं ब्राह्मणांकडं होता बांमणांकडं होता तर ब्राह्मणाच्या तरुणांनो मला तुम्हाला एवढंच सांगायचं की तुम्ही ना होऊ नका तुम्ही ना न होता आणि जरी तुमचा मराठा मित्र असेल त्याच्याशी त्याशी संबंध चांगले असतात आपले आणि प्रत्येक गावामध्ये मी पाहिलेले आहे ब्राह्मणाच्या घरी लग्न आहे म्हणलं की अख्खा गाव पंक्ती वाढायला असतो मग तिथं जात पात धर्म काही नसतं होय चला इकडं चल बुंदीवाडी इकडं चल पुरीवाडीकडं असं आजपर्यंत कधी ओबीसी ब्राह्मण मराठा आमच्या ग्रामीण भागात मराठवाडा तर बिलकुल नाही आहे आणि पुण्याची उच्चवर्गीय लोक आहेत पुणे मुंबईचे उच्चस्त ब्राह्मण ते कधी तिसऱ्या तिसऱ्यामधल्या खालीच येते त्यांना शेजारी कोण राहतं हे कळत नाही अरे काय सांगायचं तुम्हाला आता सत्तावीस अठ्ठावीसमध्ये जर पुण्यात राहणारे काही ब्राह्मण आहेत तर तो गेला तर त्याच्या मातीला गोळा करायला चार माणसं सुद्धा आणावं लागले बोलून त्या ब्राह्मणाच्या मातीला चार माणसं खांदा द्यायला मिळणं गेले उचलून लिफ्टमधून खाली टाकायला माणूस मिळणं गेला कारण हा बिचारा गाव सोडून गावाचं सगळं काय होतं अर्धा एक इकून पुण्यात जाऊन स्थायिक झाला असा हा ब्राह्मण समाज ही ब्राह्मण समाजाची शोकांतिका एका भागात आहे असं मला नाही वाटत फार जबरदस्त कार्यक्रम आहे अवश्य पहा आता एकाच दिवशी किती बोलायचं ठेवू ना थोडं उद्यासाठी फक्त एक काम करा तुम्हाला जर माझं खरं वाटत असेल मी जर खरं बोलत असेल वाटत असेल तर बिलकुल मी तुमच्यासाठी तीस मिनट देतो आहे पंचवीस मिनट देतो आहे वीस मिनिट देतो आहे तुम्ही माझ्यासाठी एक सेकंद द्या पटकन एक लाईक करा पटकन एक सबस्क्राईब करा आणि आपल्या आपल्या आप ग्रुपवर प्रत्येकाने एकच काम करा आता आपण दीड दोन हजार आधी आलोच ना त्या दोन हजार लोकांनी आपापल्या ग्रुपला पुढे पाठवून द्यायचे शेअर करा म्हणजे रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल असंच तुमच्याशी गप्पा मारावं मला वाटतं खरं सांगतो मी ठरवलेलं आहे की कलाकारी केली राजकारण केलं आणि राजकीय पक्षाच्या सेवा केली काँग्रेसची सेवा केली विधासरावांची सेवा केली शिवराज पाटील चाकणकरांची सेवा केली गोपीनाथराव साहेबांची सेवा केली प्रमोद महाजनांची सेवा केली जयसिंगराव गायकवाड औरंगाबादचे पदवीधरचे आमदार ते आमचे खरे मित्र माजी मंत्री लातूरचे पालकमंत्री होते जयसिंगरावजी गायकवाड आमचे रूममेट आहेत औरंगाबादचे ते भाऊ बागडेंच्या तेलाच्या दुकानात औरंगाबादला आम्ही गप्पा मारत बसायचो गोपीनाथ मुंडे जयसिंगराव गायकवाड आणि आमचे शालीग्राम बसई आमदार हे असं आमचे फार मोठी टीम होती भाजपची ते त्या ठिकाणी त्या गुलमुंडी आमचं बसायचं ठिकाण होतं या तिथून हे माझा राजकारणाचा वेळ या लोकांमुळं लागलं लो। जयसिंग गायकवाड आणि आमचे प्रमोदजी महाजन तर अशा सगळ्या सा, लोकांच्या सानिध्यात मला वावरायला मिळाले पण मला वाटतं की माझ्याकडे एवढा भरपूर साठा आहे तुमच्याशी किती बोलू एका दिवसात नाही संपणार पुन्हा भेटू नमस्कार